राष्ट्रवादीच्या प्रदेश सामाजिक न्याय विभागाच्या उपाध्यक्षपदी सिद्धार्थ तायडे यांची नियुक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शिवस्वराज्य सप्ताहाचे आयोजन. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने संपूर्ण राज्यात शिवस्वराज्य सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून याचे अकोल्यातील सातही तालुक्यात सदर सप्ताह युवा आघाडी, महिला आघाडी, अल्पसंख्याक सेल तसेच सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने जिल्ह्यातील सर्व विद्यालय, महाविद्यालय यामध्ये विविध स्पर्धा घेऊन श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र नागरिकांपर्यंत पोहोचवणार असून यात रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, गीत स्पर्धा आदींचा समावेश असणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष कृष्णा अंधारे शिवस्वराज्य सप्ताहानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. akola येथील शासकीय विश्रामगृह येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शिवस्वराज्य सप्ताहानिमित्त जिल्हास्तरीय बैठक व पत्रकार परिषद संपन्न झाली. यामध्ये जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या विविध नियुक्त्या करण्यात आल्या. तर यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने प्रदेश सामाजिक न्याय विभागाच्या उपाध्यक्षपदी मूर्तिजापूरचे सिद्धार्थ तायडे यांची वरिष्ठ स्तरावरून नियुक्त करण्यात आली आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त 12 ते 18 फेब्रुवारी या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिवस्वराज्य सप्ताह राबविणार असून यात शालेय व महाविद्यालयस्तरीय विविध स्पर्धा राबविणार असल्याचे सांगण्यात येत आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष कृष्णा अंधारे, तालुकाध्यक्ष जगदीश मारोडकर, प्रदेश अल्पसंख्याक सचिव सरवर बेग मिर्झा, प्रदेश सामाजिक न्याय उपाध्यक्ष सिद्धार्थ तायडे, उपाध्यक्ष गौरव देशमुख, राम अमाणकर, बदरुजमा, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष वाकोडेताई, उपाध्यक्षा वाघमारेताई आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रतीक कुरेकर, सत्य लढा न्यूज, akola.
पूर्ण राज्यभर शिवराज्य सप्ताह म्हणून साजरा करण्यात येत आहे. त्याबद्दल आज माहिती देण्यासाठी आज akola येथे पत्रकार परिषद घेऊन संपूर्ण पत्रकार बांधवांना शिवस्वराज्य सप्ताहाची माहिती दिली आणि akola जिल्ह्यामध्ये संपूर्ण सातही तालुक्यामध्ये आमच्या सर्व आघाड्याच्या माध्यमातून महिला असो, युवक असो, अल्पसंख्याक असो, OBC असो, त्यानंतर सेवादल असो, सर्व आघाड्याच्या माध्यमातून सर्व ठिकाणी तालुक्याच्या गावागावामध्ये शिवस्वराज्य सप्ताह साजरा करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि आज akola जिल्ह्यामधीलच नव्हे तर राज्य पातळीवरच्या सुद्धा काही नियुक्त्या आज या ठिकाणी आम्ही जाहीर केल्या आहेत. त्यामध्ये सांस्कृतिक विभाग असो, मागासवर्गीय विभाग असो आणि जिल्ह्याच्या कार्यकारिणी व तालुक्याच्या कार्यकारिणी.
प्रकारे काल आपली नियुक्ती झालेली आहे प्रदेशच्या सामाजिक न्याय विभागाच्या उपाध्यक्षपदी, तर काय सांगाल तू आपण, याचं पुढचं कार्य कसं असेल काय?
पक्षश्रेष्ठीच्या वतीने तसेच अजितदादा पवार यांनी ठेवलेल्या विश्वासाच्या अनुषंगाने जनतेच्या समस्या आणि जनतेचं जे कार्य आहे ते कार्य पूर्ण करण्यासाठी मी नेहमी तटस्थ राहील आणि प्रत्येकाने त्यानंतर पक्ष वाढीकरता मी सदैव नेहमी तत्पर राहील.
आपलं पुढील कार्य काय असेल?
पुढील कार्य जे जनतेच्या समस्या असतील, मी सामाजिक न्याय विभागामार्फत कसं आहे, गरीब जनता आपली जी आहे त्यांना कुठलाही अन्याय व्हावा नाही त्यांच्यावर, त्यासाठी मी सदैव समोर आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.